ॐ नमो उषःकालः सुस्वागतम्। सत्यं शिवं सुन्दरम्।
नमस्कार माझा या ज्ञानमंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा,
ही आवडते मज मनापासुनी शाळा, लाविते लळा ही जसा माऊली बाळा.
समृद्ध ऐतिहासिक वारसा लाभलेल्या अवसरी बुद्रुकच्या पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची होणारी गैरसोय लक्षात घेऊन येथील काही दिग्गज शिक्षणप्रेमींनी विद्याधनम सर्वधनम प्रधानम हे शिक्षणाचे ब्रीद वसा म्हणून अंगीकारले आणि सन एकोणीसशे एकसष्ट साली शिक्षण प्रसारक मंडळी अवसरी बुद्रुक या संस्थेची स्थापना करून विद्या विकास मंदिर या विद्यालयाची कौलारू आणि दगडी अशी भक्कम वास्तू उभारून इथल्या मातीत शिक्षणाचे हे रोपटे रुजवले. आज या विद्यालयाचा लौकिक सर्व दूर पसरला आहे. दरम्यानच्या काळातील तब्बल त्रेसष्ट वर्षांची स्थित्यंतरे पाहिलेली विद्यालयाची ही जीर्ण झालेली इमारत आजही अगदी त्याच दिमाखात आणि ऐटीत उभी आहे. त्या झिजलेल्या आणि खचलेल्या जीर्ण इमारतीची ही आर्त हाक आपल्या सर्वांसाठी.
या चिमण्यानो परत फिरा रे घराकडे आपुल्या झाल्या, तिन्ही सांजा जाहल्या.
माझी उभारणी करणारे ते स्वप्नवेधी आणि ध्येयवादी संस्थाचालक आणि माझ्या कीर्तीचा आलेख आसमंतात पोहोचविणारे मला लाभलेले बुद्धिमान आणि गुणवान शिक्षक. या नीतिवंतांच्या आणि गुणवंतांच्या संकल्पनेतून येथील विद्यार्थी कृतिवान आणि गतिवान झाले. नियतीने या विद्यालयाच्या पदरात असे लाख मोलाचे हिरे देऊ केले की जणू काही कुबेराचा खजिना रिता केला तरी तो यापुढे फिका पडावा असा इतिहास आणि अशी रत्न माझ्या सहवासात घडली. विद्यालयात राबविलेल्या नाविन्यपूर्ण आणि सातत्यपूर्ण यशस्वी उपक्रमांमध्ये दहावी अभ्यासिका अवसरी पॅटर्न, शून्याची तासिका, उन्हाळी वर्ग एवढेच नव्हे तर सुट्टीच्या दिवसातही जादा तासांच्या निमित्ताने माझी दारं तुमच्यासाठी सदैव खुली होती. स्कॉलरशिपचा दैदिप्यमान निकाल, दहावी बारावी बोर्डाचा गुणवत्तापूर्ण सातत्याने चढता आलेख, बदलत्या काळानुरूप कला, क्रीडा, विज्ञान याही क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवत असतानाच पंचक्रोशीच्या बाहेरील शेकडो विद्यार्थ्यांचा शिक्षणासाठीचा ओघ माझ्या दिशेने वाढला होता. आणि मी देखील तुम्हा सर्वांना अत्यंत मायेनं माझ्या पदराखाली अभय दिलं. आपल्यात जणू काही माय लेकराचं नातं निर्माण झालं होतं. तुमचं इथलं शिक्षण संपलं आणि तुम्हाला मला निरोप देण्याची वेळ आली तेव्हा तुमची जड झालेली पावलं माझ्याच भोवती रेंगाळत होती. अंतःकरण भरून आलं होतं. तुमचा हुंदका दाटला होता. त्यावेळी तुमचे डोळेही पाणावले होते. तेव्हा ते अश्रू मी माझ्या पदराने अलगद टिपले होते. आठवतंय ना तुम्हाला? सरते शेवटी या धावत्या जगाच्या रहाटीत स्वतःला सिद्ध करण्यासाठी तुम्ही मला सोडून गेलात, पण मला विसरलात तर नाही ना? कालांतराने काही जण परत फिरून माघारी आले. काही क्षण माझ्या सहवासात विसावले, जुन्या आठवणींनी गहिवरले आणि आणि पुन्हा एकदा निघून गेले आपल्या स्वप्नांचा वेध घेण्यासाठी. मी मात्र वर्षानुवर्षे ऊन, वारा, पाऊस यांचा सामना करीत आजही क्षीण झालेल्या अवस्थेत उभीच आहे तुमच्या प्रतीक्षेत. दरम्यानच्या काळात माझी अवस्था खूपच बिकट झाली होती. मी दिवसेंदिवस खचत आणि झिजतच होते. त्याचबरोबर इथं शिकणाऱ्या मुलांना भौतिक सोयींचा अभावही जाणवत होता. माझी ही अवस्था मला कोणाची नजर लागली म्हणून झाली नाही, तर वर्षानुवर्ष माझ्याकडे कोणाचीच नजर गेली नाही म्हणून झाली होती.
सन दोन हजार पाच पासून येथीलच काही भूमिपुत्रांनी श्री विष्णू काका हिंगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली माझी झालेली दुरावस्था सावरण्यास सुरुवात केली. त्यामध्ये परिसराचे सुशोभीकरण, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, जलशुद्धीकरण प्रकल्प, संरक्षण भिंत, विज्ञान शाखेसाठी आणि सेमी इंग्रजी माध्यमाच्या वर्गांसाठी सर्व सोयींनी युक्त असलेल्या प्रशस्त खोल्यांच्या इमारती उभारल्या. मुला मुलींसाठी स्वतंत्र अद्ययावत स्वच्छतागृह, वातावरण प्रसन्न राहण्याच्या हेतूने परिसरात वृक्षारोपण, खेळासाठी प्रशस्त मैदाने, विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने गरजेचे असणारे व्यायामशाळा साहित्य, एकाच वेळी शंभर विद्यार्थी बसू शकतील अशी अद्ययावत संगणक कक्ष, सर्वच वर्गांमध्ये ई लर्निंगची सुविधा, मुलींच्या विशेष आरोग्यासाठी सॅनिटरी नॅपकिन मशीन, प्रशस्त ग्रंथालय, शालेय साहित्य माफक दरात मिळण्याच्या हेतूने निर्माण केलेले व ना नफा ना तोटा या तत्वावर चालवले जाणारे वस्तू भांडार, मुलांना कलेची आवड निर्माण होण्याकरता स्वतंत्र कलादालन आणि कला संगीत साहित्य, माध्यमिक व उच्च माध्यमिक वर्गांसाठी स्वतंत्र अद्ययावत व सुसज्ज प्रयोगशाळा, बहुउद्देशीय आधुनिक पद्धतीचे व्यासपीठ अशा अनेक सुविधा उपलब्ध करून देऊन मला पुनरुज्जीवित करण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले. आणि याच माझ्या लेकरांनी आज माझी त्रेसष्ट वर्षांची अतिशय जीर्ण झालेली मूळ इमारत नवीन रूपात साकारण्याच्या दृष्टीने पावले उचलली आहेत. त्रेसष्ट वर्षांपूर्वी प्रज्वलित केलेला शिक्षणाचा हा पवित्र यज्ञकुंड असाच अविरतपणे तेवत ठेवण्याकरता माझ्या नव्या रूपाच्या उभारणी कार्यासाठी तुम्हा सर्वांची तन मन धन रूपात योगदानाची गरज आहे. लेकरांनो, माझे तुमच्याप्रती असलेल्या ऋण उतरायची वेळ आता आली आहे. माझ्या उभारणीच्या कामी तुमचा सर्वांचा हातभार लागावा अशी माझी मनोमन इच्छा आहे. माझी ही आर्त हाक ऐकून तुम्ही याल ना रे माझ्या मदतीला? मी तुमच्या मदतीची वाट पाहते. तुम्हा सर्वांना तुमच्या भावी जीवनाच्या वाटचालीस माझ्या अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा. असेच यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा. तुमचीच शाळा, विद्या विकास मंदिर, अवसरी बुद्रुक.